नमस्कार, Yogita's Kitchen Story आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण आवळ्याची कॅन्डी बनवणार आहोत. घरातील लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत आवडीने खातील. खूप टेस्टी तर आहेच, पण आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. एकदा बनवून ठेवली की वर्षभर आरामात टिकते. जर तुम्ही या पद्धतीने आवळा कॅन्डी बनवली तर ती इतकी सॉफ्ट होते की जे वय झालेले लोक आहेत त्यांना चावता येत नाही ते सुद्धा खाऊ शकता. इतकी सुपर सॉफ्ट ही कॅन्डी बनवून तयार होते. बनवायला सोपी आहे, चवीला अप्रतिम आहे. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो आवळा आधी स्वच्छ धुवून त्यानंतर कॉटनच्या कपड्याने कोरडा करून घेतलेला आहे. इथे आपण अर्धा किलोच्या प्रमाणात कॅन्डी बनवणार आहोत. त्यानंतर चाळणीमध्ये आवळे व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहे. आवळे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. तुम्ही दोन प्रकारे आवळे वाफवून घेऊ शकता. इथं मी कढईमध्ये पाणी गरम केलेलं आहे. दहा मिनिट आपल्याला मोठ्या गॅसवर आवळे व्यवस्थित वाफवून घ्यायचे आहेत. जर तुम्ही कुकरमध्ये आवळे वाफवून घेत असाल तर थोडंसं पाणी घालायचं आहे आणि कुकरला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. इथं दहा मिनिट झालेले आहेत, तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट आपला आवळा वाफवून तयार झालेला आहे. आपोआप त्याच्या कळ्या वेगळ्या होतात. त्यानंतर थंड झालं की आपल्याला बी वेगळं करायचं आहे. या पद्धतीने आधी वाफवून घ्यायचे. वाफवून घेतल्यामुळे आवळे सॉफ्ट होतात. आवळ्यांपासून आपल्याला बी वेगळं करायचं आहे. इथे आपल्या सर्व आवळ्यांच्या बिया काढून तयार झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मिक्सरमध्ये बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे, न पाणी घालता. वेळ लागतो पण पाण्याचा वापर करायचा नाही. पेस्ट आपली तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. मस्त सॉफ्ट अशी ही पेस्ट तयार होते. न पाणी घालता मी ही आवळ्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर कपने किंवा एखाद्या वाटीने आपल्याला ही पेस्ट व्यवस्थित मोजून घ्यायची आहे. दोन कपपेक्षा थोडीशी कमी ही आवळ्याची पेस्ट भरलेली आहे, कारण समप्रमाणामध्ये आपल्याला साखर किंवा गुळाचं प्रमाण घ्यायचं असतं, म्हणून व्यवस्थित मोजून घेणं आवश्यक आहे. त्यानंतर आपण तयार केलेली पेस्ट ही पॅनमध्ये घालणार आहोत. गॅस ऑन करायचा आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला ही पेस्ट तीन ते चार मिनिटांकरता व्यवस्थित परतून घ्यायची आहे. इथे आपल्याला जाड तळाच्या कढईचा वापर करायचा आहे, म्हणजे पेस्ट ही तळाशी चिकटणार नाही आणि व्यवस्थित आपल्याला परतता येईल. आवळा आपल्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. डोळे, केस, दात आणि स्किनसाठी सुद्धा खूप फायदेशीर ठरतो. त्यामुळे आवळ्याचं रोज सेवन करणं गरजेचं आहे. आता यामध्ये मी दोन कप साखर घालणार आहे. साखर मी मिक्सरला बारीक दळून घेतली. यामध्ये तुम्ही साखरेऐवजी गुळाचा सुद्धा वापर करू शकता. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर साखर आणि आवळा एकत्र व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. साखर घातल्यामुळे हे मिश्रण पातळ होतं. मीडियम फ्लेमवर आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत. तुम्ही बघू शकता आता मिश्रणाचा कलर चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा लिंबाचा रस घालायचा आहे.
लिंबाचा रस घातल्यामुळे साखर ही क्रिस्टलाइज होत नाही, त्यामुळे लिंबाचा रस हा अजिबात स्किप करायचा नाही. यामध्ये आता आपल्याला पाव चमचा काळं मीठ घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा आपण रोस्टेड जिरा पावडर घालणार आहोत. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आवळा कॅन्डी व्यवस्थित सेट होण्यासाठी इथं मी दोन चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला आवळ्याच्या मिश्रणामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत मला पंचवीस मिनिट झालेले आहे. मी हे मिश्रण परतत आहे मीडियम फ्लेमवर. जोपर्यंत हे मिश्रण घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला मीडियम फ्लेमवर मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मिश्रण हे कढईला अजिबात चिकटत नाही, म्हणजेच आपलं मिश्रण व्यवस्थित तयार झालेलं आहे. यामध्ये तुम्ही एक चमचा तूपसुद्धा घालू शकता. त्यानंतर आपल्याला एक ते दोन तासासाठी हे पूर्णपणे मिश्रण थंड होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्या कॅन्डीज तयार करून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला याच्या वड्या तयार करायच्या असतील तर तुम्ही गरम असतानाच हे मिश्रण सेट करायला ठेवायचं आहे. इथे मी मिश्रण दोन तासासाठी पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे रूम टेम्परेचरला. त्यानंतर एका चमच्याच्या मदतीने आपल्याला थोडं थोडं मिश्रण घ्यायचं आहे आणि याचे छोटे छोटे बॉल्स आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये छोटे मोठे बॉल्स याचे तयार करू शकता. ही गोळी तयार करत असताना हाताला थोडंसं तूप लावायचं आहे, म्हणजे मिश्रण हे हाताला चिकटत नाही. अगदी घरच्या घरी कमी खर्चामध्ये आणि कमी वेळेमध्ये हे कॅन्डीज बनवून तयार होतात. शंभर टक्के प्युअर असतात. बाजारातून महागड्या आणण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी ह्या कॅन्डीज तयार करू शकता. इथे आपली आवळा कॅन्डी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता एकसारख्या आकारामध्ये आपण तयार करून घेतलेले आहे. त्यानंतर सर्व कॅन्डीज आपल्याला पिठी साखरेमध्ये व्यवस्थित घोळून घ्यायच्या आहेत, म्हणजेच त्यांना एक कोटिंग तयार होतं आणि त्या एकमेकांना चिकटत नाहीत. एक एक करत सर्व कॅन्डीज आपल्याला व्यवस्थित पिठी साखरेने कोट करून घ्यायचे आहेत. बघू शकता किती मस्त आवळा गोळी म्हणजेच आवळा कॅन्डी तयार झालेली आहे. एक वर्ष आरामात टिकते, चवीला अप्रतिम आहे आणि अतिशय फायदेशीर सुद्धा आहे. एअर टाईट कंटेनरमध्ये आपल्याला स्टोअर करून ठेवायचे आहे. एक वर्ष आरामात ही कॅन्डी टिकतात, मात्र पाण्याचा अंश लागू द्यायचा नाही. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं आणि ते आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे, म्हणून आवळ्याचं सेवन आपण रोज करायला हवं. तुम्ही या पद्धतीने रोज आवळा खाऊ शकता. तुम्ही बघू शकता किती सुपर सॉफ्ट आपली कॅन्डी तयार झालेली आहे. घरातील लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत अगदी आवडीने खातील अशी ही कॅन्डी बनवून तयार होते. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत.